ए दाद्या, ते काय जरा उजाड आहे तो खवा नाही त्याला. हा. संतोष, हाय. ताई नमस्कार. नमस्कार. हाय सर्वांना. झाला का सर्वांचा चहा वगैरे? हाय. चहा जेवण झालं का सर्वांचं? घेतलीस का कुटी? नाही घेतली आणखी, तेवढे पैसे नाहीत सध्या आता घ्यायला. ताई, बीडमध्ये कुठे गाव आहे तुमचं? आम्ही बीडमध्येच राहतो, बार्शी नाक्यावर. तुम्ही कुठून आहात? तुम्ही सर्वांनी लवकर लवकर जर सपोर्ट जास्त केला तर मग घेऊ शकेल, नाही तर नाही घेऊ शकणार, कारण आमची हैपत नाही तेवढी सध्या. होय, काय? हो, वाणी समाज आहेत आम्ही.
ताई, मी पण बीडचा आहे, राहायला पुण्यात आहे. ओके ओके, आम्ही बार्शी नाक्यावर राहतो. कमेंट करा, लाईक करा सर्वजण. पाऊस वगैरे आहे का तुमच्या गावाकडे? आमच्या इकडे तर 2 दिवस झाले पाऊस कंटिन्यू चालू आहे बारीक, रात्री रात्रभर होता. नमस्कार ताई, स्वयंपाकघर खूप छान आहे. हो, खूप छान आहे, पण आमचं स्वतःचं नाही आहे. आम्ही सध्या भाड्यानंच राहतो, स्वतःचं नाही घर. तुमचे व्हिडिओ खूप छान असतात ताई, आम्ही सर्व फॅमिली बघतो. ओके दादा, thank you. आता लॉंग व्हिडिओ पण मोठे काढण्यासाठी बाहेर जायचं, पण माझे मिस्टर पण नसतात घरी, गाडीवरती असतात, त्यामुळं काही बाहेर जाता येत नाही मला पण लेकरामुळं. तर मी कालचा व्हिडिओ टाकलेला बघितला असेल तुम्ही. तर म्हणजे आमची हायपत नाही सध्या, म्हणजे आम्हाला सगळं घर वगैरे चालवून भाड्यानंच आहेच, आमचं घर नाही स्वतःचं. तर लेकरांचा खर्च वगैरे तर नाही आम्हाला सध्या घेणं होत. तर मी कालचा ब्लॉग टाकलेला होता. तर तुम्ही सर्वांनी जर थोडी थोडी मदत केली, आमचं काय तुमचं काय म्हणून जर मदत केली थोडी, तर लवकर मी स्कूटी घेणार आहे आणि बाहेर जाऊन जर असा व्हिडिओ छान छान बनवणार आहे. पण सध्या तर मला कुठं जाता येत नाही, कारण स्वतःचं हक्काचं जर वाहन असेल तर माणूस बाहेर जाऊ शकतो ना. स्मॉल सलमान शेख, तुम्ही कुठं बोलता? आम्ही बीड.
काय ताई, प्लीज मलाही चॅनलला सबस्क्राईब, चॅनलची लिंक टाका ना मला किंवा नाव टाका आयडीचं कोणते आहे ते. खरंच दाजी ड्रायव्हर आहेत म्हणून तुम्हाला बाहेर नाही जाता येत. हो ना, त्यांना जावं लागतं. महिन्यात 15 दिवसातून एक वेळेस येतात घरी. आणि लेकरं वगैरे असल्यामुळे तर बसने काही मी जाऊ शकत नाही व्हिडिओ काढण्यासाठी. जेवढं घरातलं आहे तेवढंच मी दाखवते. त्यामुळे मला बाहेर पण जाता येत नाही, काहीच नाही. आणि जरी आले तरी ते 2च दिवस राहतात. त्यांना गाडी वगैरे भरलेली असते, त्यामुळे थांबता येत नाही. त्यांना टायमिंगमध्ये डिलिव्हरी करावं लागते, त्यामुळं नाही थांबत ते. एकच दिवस थांबतात, दुसऱ्या दिवशी लगेच जावं लागतं त्यांना. ताई, काय भाजी केली आज? भाजी बनवायची आता, फुलकोबी बनवणार आहे. भाकरी केलेले आहे, कारण आम्ही 4 वाजता जेवण केले ते मी मुलांनी सगळ्यांनी. त्यामुळे आता काय जास्त भूक नाही. आता 2-3 भाकरी करणार आहे शिल्लक, कारण मला चपात्या केल्या थोड्या 2-4, तेवढंच लेकरांनी गरम गरम खाल्ल्या. म्हणलं असं आहे म्हणून आता करणार आहे. ते जेवले तर जेवले, नाही तर नाही जेवले. विभूती कुठली कुठं लावली? कुठं लावली म्हणजे कपाळावरती असते, म्हणजे घरीच लावतात आम्ही. श्री स्वामी समर्थ ताई. हॅलो, कुठे आहे ताई तुम्ही? आम्ही बीडमध्ये आहेत. तुमचं कोणतं कोणतं गाव आहे सर्वजण सांगा कमेंट करून. ओके ओके, मी बघते तुमच्या आयडीचं नाव सर्च करून. एक मिनिट. तुमच्या आयडीचे स्क्रीनशॉट काढून घेतले मी, सर्च करते नंतर. मी पण ड्रायव्हर आहे ताई, पण माझ्या स्वतःच्या ड्रायव्हर बस आहेत. पुण्या कंपनीसाठी लावलेल्या आहेत. कुठल्या पुण्याच्या कंपनीला आहेत? आमची पण गाडी पुण्याला जाते ना, पुण्याला, औरंगाबाद, बँगलोर.
तुमची बस आहे, आमची कंपनीला आहे. मोटरसायकल रिक्षा वगैरे नेतात पुण्याला, वाळू झाला असते चाकणला बजाज कंपनीला. ती मला पण एक भाकरी करा. Okay okay. कोण आहे? वेड हाय ताई, मला तुम्हाला सबस्क्राईब केलं. ओके. कोण कोण नवीन आलंय त्यांनी सर्वजण करा आणि माझ्या दुसऱ्या आयडीला पण करा आणि इंस्टाला पण लवकर लवकर कोणी नसेल केलं तर त्यांनी पण फॉलो करा. मी पण ड्रायव्हर आहे. ओके. माझं नाव विक्रम आहे. ओके दादा, तुम्ही कुठून आहात? कुठलं गाव म्हणालात तुम्ही? संभाजीनगर. हो. तुम्ही लिंगायत आहेत का ताई? हो, लिंगायतच आहे.
पिंपरी चिंचवड टाटा मोटर्स कंपनीमध्ये चालवतात बस लोकल पुणे सिटीमध्ये. कधी आलात पुण्याला तर आमच्या घरी. हो दादा, नक्की येईल, पण जास्त नाहीच मी, कारण त्यांना सुट्टी नसते, त्यामुळे मी कुठे जात पण नाही जास्त. माझे ब्लॉग पण बघता तुम्ही कुठले, म्हणजे बाहेरचे नाही तर जास्त कुठं जाताच येत नाही म्हणून. नंतर मी काल ब्लॉग घेतला होता, कारण माझा मुलगा पण आता एक मोठा आहे, तर तो आहे नववीला, तर त्याला पण मी बाहेर घेऊन जाऊन व्हिडिओ बनवू शकते. त्यामुळे आता सर्वांना रिक्वेस्ट केलेली आहे, तर तुम्ही सर्वजण सपोर्ट करा. लवकर लवकर स्कूटी घेऊन मी बाहेर कुठं पण म्हणजे जाऊ शकते जवळपास, तर व्हिडिओ बनवण्यासाठी, तुम्हाला दाखवण्यासाठी. सध्या तर आता आता तर पावसाळा चालू झाला, त्यामुळे तर नाहीच आहे कुठं. जेवढे आहे तेवढे मी घरातलं दाखवते. आणि इंस्टावर पण सर्वांनी सपोर्ट केलेला आहे, तसंच सर्वजण सपोर्ट करा. माझे लवकर लवकर 500K पूर्ण केलेले आहे सर्वांनी. आणि इंस्टावरती माझ्या फेसबुकची पण लिंक दिलेलं आहे, त्याच्यावर पण कोणी कोणी फॉलो केलं नसेल तर करा. ते पण मी आता नवीनच खोललेलं आहे, तरी त्याच्यावर पण भरपूर जणांनी सपोर्ट केला. 60,000 फॉलोअर झालेत त्याच्यावर पण. आपको 10. ही वरी कोणी मला कमेंट मराठीत करा बरं ते. आप्पा कोकाटे हाय, छान व्हिडिओ असतात तुमचे. Thank you Manoj. आम्ही खूप दिवसापासून तुमचे व्हिडिओ बघतो, पण आज पहिल्यांदा तुमच्याशी कमेंटमध्ये बोललो ताई. ओके दादा, मी जास्त लाईव्हला पण नसते, कधीतरी येत असते 2-3 दिवसाला, कंटिन्यू नाही लाईव्हला मी.
ते काय तुमचं नाव विचारता का तुम्ही? माझं नाव आहे जे आयडीवर आहे तीच आहे. माझं नाव अश्विनी आहे बघा.
मम्मी, दरवाजा उघड का?
हा. काय करायचं ते वरडायली की.
उघड ना.
आले, एक मिनिट हा. आपको 10 में कितने फॉलोअर्स थे और 12 टे की कितने थे मार्क्स? काय समजत नाही बा मला ते काय बोलते तुम्ही. काय?
खरंच लय दिवस गेली कालवा करायला, मला डोसकं दुखायला लागले.
ती आली का?
मग तिकडं दिवस लागली.
काय? ती आली का इकडे?
नाही.
हां.
ते दादी लागला काय करतो नुसतं काव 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 डोकं दुखायला.
आपको 10 में कितने फॉलोअर्स थे? 10वीला माहीत नाही किती होते ते, पण लवकर झालेत माझे 500 क्या. मार्क्स म्हणता का? आपको 10वी में कितने मार्क्स है और 12? माझे शिक्षणच झालं नाही तिथून तुम्हाला मार्क कुठून पडायचे? माझी झाली सातवी, दहावी नाही झालेली. मार्क किती पडले दहावीमध्ये? दहावी झाली नाही माझी, त्यामुळे इंग्रजी पण जास्त वाचता येत नाही. आता इकडे आली का लवकर आहे?
मम्मी, दरवाजा लावू का? ए, ए.
त्याला त्याला खाली ना, खाली खाऊ घालायला. हा, त्याला काले उजाडायचं पुन्हा लाईट आहे तो खाऊ पुन्हा पोसाळा पण झालं माझं. चल, पुन्हा लाईट सारखं ये जा करते मग अजून त्याला खाऊ घातलं टेन्शन नाही.
कशी गडबडीने आली काय माझी सोनी? काय झालं बाई? दादाला होय. तुला कधी तरी लावा आले का? दादा लावा तोच येते घरात. हम्म? तुम्ही कपाळावर काय लावले आहे? विभूती आहे. हो, बीडच आहे.
आता हे काय आणलंय? हे काय? हे काय? उचल कुर्सी. तिकडे नाही. उठ. चल.
रोज नाही येत मी, कधीतरी असते लाईव्हला, जास्त नाही.
उचल. उचल इथं. टाक इथं टाक. उचल.
हाय सर्वांना, हाय.
बस. खाली बस. आगी बस.
पाऊस आहे का तुमच्या इकडं?
चल, उठ. बस.
काय ते पाणी उचललं ती गिजे बसलं.
इकडे दे.
काय बघू दे.
मी अलीकडल्या रूम मध्ये लपलो होतो. पलीकडे जाते हो, पाठी वाकून बघितली. गेलो. अशी हात बी करते हो. कुठं गेलं? मी म्हणलं तू आधीपासून घे.
जोरात आपली तेव्हा ती पळत आली, कडी लावली, तिला कडी लावायला नाही, नुसती वाजविली किचन खाली लपली जाऊन. पीठ घेऊ का आता? पीठ घेऊ नको. तुला सारखं कशाला लागतं का पीठ? टाक टाक टाक.